तुम और मैं अगर हम हो जाए.
आता एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी, मी आणि आम्ही सगळे सहकारी आपल्या महाराष्ट्रामध्ये विकास गतीनं व्हावा. आता हे तीन इंजिनचं सरकार आहे.
जीतेंगे तो हाथ छोड़ना मत, जज्बात तो.
पुण्याच्या स्वप्नांना गती देण्याकरता आणि महाराष्ट्राला वेगळ्या उंचीवर नेण्याकरता मुख्यमंत्री शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आम्ही सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आणि मला विश्वास आहे, महाराष्ट्रातलं एक उत्तम शहर पुणे आहेच, देशातलंही एक उत्तम शहर आहे, पण माननीय मोदीजींच्या नेतृत्वात ते सर्वोत्तम आम्ही करून दाखवू हा मला विश्वास आहे.
राज्यात आणि देशामध्ये समविचारी सरकार असतं त्यावेळेस कामं, विकास प्रकल्प यांना आपण चालना देऊ शकतो, त्यांना आपण पुढे नेऊ शकतो. या सर्व समावेशक असा विकासाचा प्रकल्प, विकासाचा जे काही यज्ञ आहे, रथ आहे, तो पुढे नेण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत.
गरीब हो या मिडिल क्लास परिवार, हर सपने को पूरा करना ही मोदी की गारंटी है.